आपण आज बनवणार आहोत गूळ शेंगदाण्याचे लाडू. मी इथे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे. चांगले हे कढईमध्ये चांगले खरपूस भाजून घ्यायचे कमी गॅसवर, म्हणजे ते आतमधून चांगले कुरकुरीत भाजले जातात. शेंगदाणे इथे छान खरपूस भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे हे थंड व्हायसाठी एका परातीमध्ये काढून घ्यायचे. शेंगदाणे परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्हाला वाटलं तर याचे साल काढू शकता, नाहीतर नाही काढले तरी चालते. अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ. हा अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, तो शेंगदाण्याबरोबरच मिक्सरमधून बारीक काढायचा. आता याचे मी अर्धे साल काढलेले आहे शेंगदाण्याचे. इथे अर्धा किलो गूळ बारीक करून घेतलेला आहे. मग हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी शेंगदाणे टाकायचे, त्याच्यानंतर हे थोडा थोडा गूळ टाकून हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे मिक्सरच्या भांड्यामधून हे मिक्सर बारीक झालेलं आहे, पूर्ण मिक्स झालेलं आहे, त्याच्यामध्ये गूळसुद्धा मिक्स झालेला आहे. आता हे पूर्ण असंच करायचं. आपलं मिश्रण पूर्ण तयार झालेलं आहे. ते सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. कोणाला याच्यात तूपही घालू शकता, तूपही घालून तुम्ही लाडू बांधू शकता, पण हे छान असं लाडूच्या याचंच झालेलं आहे. आणि असे छोटे छोटे असे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. छोटे लाडू तयार करून घ्यायचे. खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे, जास्त काही सामान लागत नाही, गूळ आणि शेंगदाणेच लागतात. असे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. बघा किती छान दिसत आहे आणि खायला पण गोड लागतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.